आदिवासी पेपरसाठी उपयुक्त असा हा व्हिडिओ राहील. यात आपण महाराष्ट्रातील पंचायतराज पाहू. कोणत्या संस्थांना लोकशाहीचा पाळणा म्हणून ओळखतात? बरोबर उत्तर स्थानिक स्वराज्य संस्था. राष्ट्रीय विस्तार कार्यक्रमाची नॅशनल एक्सटेन्शन प्रोग्राम सुरुवात कधी झाली होती? बरोबर उत्तर 2 ऑक्टोबर 1953. बलवंतराय मेहता समितीची केंद्र शासनाने नेमणूक कधी केली? बरोबर उत्तर 16 जानेवारी 1957. बलवंतराय मेहता समितीच्या शिफारशीवर विचार करून त्यावर अहवाल सादर करण्यासाठी राज्य सरकारने कोणत्या समितीची नियुक्ती केली होती? बरोबर उत्तर वसंतराव नाईक समिती. वसंतराव नाईक समिती कधी नेमली गेली होती? बरोबर उत्तर 27 जून 1960. वसंतराव नाईक त्याकाळी कोणत्या पदावर कार्यरत होते? बरोबर उत्तर महसूल मंत्री. वसंतराव नाईक समितीने एकूण किती शिफारसी केल्या होत्या? बरोबर उत्तर 226. वसंतराव नाईक समितीने कोणत्या स्तराला सर्वाधिक महत्त्व देण्याची शिफारस केली होती? त्याचा परिपाक म्हणून महाराष्ट्रातील पंचायतराज व्यवस्था वेगळ्या धाटणीची ठरली. बरोबर उत्तर जिल्हा परिषद. पंचायत राज व्यवस्थेत एकूण किती स्तर आहेत? बरोबर उत्तर 3, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद. महाराष्ट्रात पंचायत राजव्यवस्थेचा प्रारंभ कधी झाला? बरोबर उत्तर 1 मे 1962. महसुली खेड्याची व्याख्या कोणत्या कायद्यान्वये करण्यात आली आहे? बरोबर उत्तर महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966. महाराष्ट्रात ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती असते? बरोबर उत्तर 7 ते 17. ग्रामपंचायतींची सदस्य संख्या किती असावी हे राज्य शासनाच्या वतीने कोण ठरविते? बरोबर उत्तर जिल्हाधिकारी. ग्रामपंचायतींचे आरक्षण ठरविण्याचा अधिकार कोणाला आहे? बरोबर उत्तर जिल्हाधिकारी. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ किती असतो? बरोबर उत्तर 5 वर्षे. ग्रामपंचायतीचा कार्यकाळ कधीपासून मोजला जातो? पहिल्या सभेपासून. ग्रामपंचायतीच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष पीठासन अधिकारी कोण असतात?
बरोबर उत्तर तहसीलदार. सरपंच उपसरपंच यांच्या निवडणुकीबाबतच्या वादावर अंतिम निर्णय कोण घेते? बरोबर उत्तर विभागीय आयुक्त. उपसरपंच आणि इतर ग्रामपंचायत सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? बरोबर उत्तर सरपंच. सरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? बरोबर उत्तर पंचायत समिती सभापती. पुरुष सरपंच उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठराव पारित होण्यासाठी किती बहुमताची आवश्यकता असते? बरोबर उत्तर 2/3, 2/3. महिला सरपंच उपसरपंच यांच्यावरील अविश्वास ठराव पारित होण्यासाठी किती बहुमताची आवश्यकता असते? बरोबर उत्तर 3/4, पावणे. पंचायत समिती उपसभापती आणि इतर पंचायत समिती सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? बरोबर उत्तर पंचायत समिती सभापती. पंचायत समिती सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? बरोबर उत्तर जिल्हा परिषद अध्यक्ष. जिल्हा परिषद सदस्य आपला राजीनामा कोणाकडे देतात? बरोबर उत्तर संबंधित विषय समिती सभापती. जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि विषय समितींचे सभापती आपला राजीनामा कोणाकडे देतात? बरोबर उत्तर जिल्हा परिषद अध्यक्ष. जिल्हा परिषद अध्यक्ष आपला राजीनामा कोणाकडे देतात? बरोबर उत्तर विभागीय आयुक्त. कोण ग्रामपंचायतीचा सचिव असतो मात्र ग्रामपंचायतीचा नोकर नसतो? बरोबर उत्तर ग्रामसेवक. ग्रामसेवक कोणाचा नोकर असतो? बरोबर उत्तर जिल्हा परिषदेचा. ग्रामसेवकाचे वेतन कशातून दिले जाते? बरोबर उत्तर जिल्हा परिषदेच्या जिल्हानिधीतून. ग्रामीण भागात बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून कोण कार्य पाहतो? बरोबर उत्तर ग्रामसेवक. ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोठे आहेत? बरोबर उत्तर शिंदेवाही, चंद्रपूर आणि मांजरी, पुणे. ग्रामपंचायतीचे कर निश्चित करण्याचा अधिकार कोणाला आहे? राज्यशासनाला. सरपंच समितीचा पदसिद्ध सचिव म्हणून कोण काम पाहते? विस्तार अधिकारी. गटविकास अधिकारी कोणत्या खात्याचा अधिकारी आहे? ग्रामविकास खाते. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? जिल्ह्याचे पालकमंत्री. जिल्हा नियोजन मंडळाचे सचिव कोण असतात?
जिल्हाधिकारी. जिल्हा परिषदेच्या एकूण किती समित्या असतात? 10 स्थायी, 9 विषय समित्या. जिल्हा परिषदेच्या समित्या कोणत्या आहेत? स्थायी, कृषी, समाजकल्याण, शिक्षण, बांधकाम, वित्त, आरोग्य, पशुसंवर्धन व दुग्धविकास, महिला व बालकल्याण, जलसंधारण व पेयजल पुरवठा. जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात?